नमस्कार मित्रांनो, आजचा आपला विषय आहे राजकीय भाषण कसं करावं. मित्रांनो, आज आपण राजकारणामध्ये पाहतो विविध पक्षा संघटनेचे परिषदेचे वक्ते आपल्या आपल्या पक्षाची भूमिका चांगल्या पद्धतीने एकदम फरड्या आवाजामध्ये चांगल्या पद्धतीने लोकांसमोर मांडत असतात. त्यांना त्यांच्या भाषणाच्या प्रक्रियेमध्ये त्यांना रिस्पॉन्स चांगल्या प्रमाणे भेटतो. राजकीय भाषण करण्याचे काही पॅरामीटर्स आहेत, राजकीय भाषण करण्याचे काही कौशल्य आहेत, राजकीय भाषण करण्याच्या काही रणनीती आहेत, राजकीय भाषण करण्यासंदर्भातल्या काही महत्वाचे भाषणाचे गुणधर्म आहेत. या सगळ्या गोष्टी आपल्याला शिकणं महत्वाचं आहे. राजकीय भाषण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तर सर्वप्रथम तुम्ही राजकीय व्यक्तिमत्व असलं पाहिजे, राजकारण तुम्हाला समजलं पाहिजे. ज्या ठिकाणी तुम्हाला भाषण करायचं ते भाषण मी का करतोय, कोणत्या लोकांसमोर करतोय, कोणत्या जातीची, धर्माची, समूहाची, कोणत्या प्रांताची, कोणत्या भागाची ती माणसं आहेत, ती सगळी मान्यवर आहेत, हे सगळं तुम्हाला माहित असलं पाहिजे. कारण कोणताही देश असेल, कोणताही प्रांत असेल, प्रत्येक प्रांताला, प्रत्येक भागाला एक संस्कृती असते, प्रत्येक भागामध्ये काही भौगोलिक, सामाजिक, ऐतिहासिक परिस्थिती असते. या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून आपल्याला राजकीय भाषणामध्ये काही महत्वाचे मुद्दे घ्यावे लागतात. आता राजकीय भाषणामध्ये राजकीय पक्षांचे जे नेते आणि प्रवक्ते भाषण करत असतात किंवा प्रमुख नेते भाषण करत असतात, जर यांच्याकडे तुम्ही पाहिलं असेल तर हे सर्वप्रथम त्यांच्या पक्षाचा, त्यांच्या उद्दिष्टाचा, त्यांच्या उद्देशाचा पूर्णपणे लोकांसमोर माहिती सांगतात. आमचा पक्ष काय काम करतो, आमचा उद्देश काय आहे, आम्ही लोकांसाठी कशा पद्धतीने काम करणार आहोत, या सगळ्या गोष्टी त्यामध्ये मांडल्या जातात. पक्षाच्या योजना असतील, सरकारच्या योजना असतील, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक, औद्योगिक अनेक प्रकारामध्ये आमची भूमिका काय आहे, या सगळ्या गोष्टी तो पक्ष मांडण्याचं काम करतो, तो राजकीय नेता मांडण्याचं काम करतो. आपल्याला पण राजकीय भाषण करत असताना राजकीय आकलन महत्वाचं आहे, राजकीय समाजात असणारी भूमिका महत्वाची आहे. आणि मग राजकारणामध्ये तुम्हाला राजकीय भाषण करण्यासाठी या गोष्टी पूर्णपणे परिपूर्ण करणं गरजेचे राहतात. राजकारण म्हटलं की साधी गोष्ट नाहीये. राजकीय भाषणामुळे सत्ता येते आणि राजकीय भाषण नसल्यामुळे सत्ता जाते. एवढी मोठी ताकद या भाषण कौशल्यामध्ये आहे. मित्रांनो, भाषण म्हणजे तुमच्या वाणीतून सुटलेला बाण आहे आणि तो समोरच्या लोकांच्या अंतःकरणामध्ये जातो, जो आग लावतो की तो आपली आग विझवतो, हे सगळं त्या भाषणावरती अवलंबून असतं. आणि मग तुम्हाला भाषण करण्यासंदर्भातले या सगळ्या गोष्टी माहीत असल्या पाहिजेत. आता आपण राजकीय पक्षाचे जे महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये प्रवक्ते पाहतो किंवा नेते भाषण करताना पाहतो, मित्रांनो, फक्त त्यांच्या 2-3 महिन्याच्या ज्या सभा होतात त्यावरती जो प्रभावीपणे बोलेल त्याच व्यक्तीला लोक सत्ता हातामध्ये देतात. एकमेकाच्या चुका दाखवणं, कोणत्या सरकार अपयशी झालेलं आहे, कोणत्या सरकारने चांगले काम केलेलं आहे, यांच्या नेत्यांनी काय काम केलं, यांच्या नेत्यांनी कशी चुका केल्या, या सगळ्या गोष्टी आपल्याला सांगाव्या लागतील.
यासाठी तुम्हाला मित्रांनो पेपर वाचावे लागेल. पेपरमध्ये येणारे महत्वाचे लेख, कोणत्या व्यक्तीने काय चुका केल्या, कोणाचे काय घोटाळे आहेत, कोणी काय कोणते कोणते गुन्हे केलेले आहेत, तुमच्या पक्षाची काय भूमिका आहे, तुम्ही स्वतः काय करणार आहात, अशा अनेक गोष्टी राजकीय भाषणामध्ये आपल्याला मांडाव्या लागतात. आणि मी तेव्हा कुठेतरी आपण राजकीय भाषणामध्ये परिपूर्ण होतो, परिपक्व होतो आणि त्यावेळेस आपण राजकीय भाषणामध्ये चांगलं परिपक्व झालं की आपण लोकांसमोर चांगल्या पद्धतीने बोलू शकतो. <clears throat> राजकारणामध्ये आता काही लोक अत्यंत खालच्या दर्जाची भाषा वापरतात, शिवराळ भाषा वापरतात, तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे त्या व्यक्तिमत्वाचं, त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कमकुवत होतं, लोक त्याला नापसंती देतात आणि त्याला निवडणुकीमधून राजकारणातून बाद करण्यासाठी तेव्हापासूनच चालू व्हायला लागतं. त्यासाठी मित्रांनो राजकीय भाषण करत असताना आपली भाषा ही लोकांना पटेल, रुचेल अशी असली पाहिजे. आपली भाषा फक्त तेवढ्यापुरत्या टाळ्या मिळतात, तेवढ्यापुरतं आपल्याला शिट्ट्या मिळतात, तेवढ्यापुरते लोक आरडाओरडा करतात, यासाठी न करता राजकीय भाषण करत असताना आपण लोकांच्या समस्याला, लोकांच्या भावनेला हात घालेल अशा पद्धतीचं आपलं भाषण असलं पाहिजे. हे तुम्ही या ठिकाणी 100% नमूद करावं. कारण राजकारणामध्ये जी मोठी मोठी मान्यवर झालेली आहेत, उदाहरणार्थ बाळासाहेब ठाकरे असतील, गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, आर आर आबा असतील किंवा विलासराव देशमुख असतील, अशा अनेक आणखी मान्यवर आहेत. या सगळ्या मान्यवरांची आज जी ख्याती महाराष्ट्रभर आहे, त्यांचा जो ते इथे नसल्यानंतर पण त्यांचे चाहते जे आहेत त्यांच्या भाषण कौशल्यामुळे तयार झालेले आहेत. त्यांना राजकारणाची समज होती, राजकारणाची पूर्णपणे अभ्यास होता, राजकीय भाषण कसं करायचं याचं पूर्णपणे मुद्देसूद त्यांच्याकडे मांडणी केलेली असायची आणि ते भाषणाची प्रॅक्टिस चांगले करायचे आणि त्यानंतर ते जनतेसमोर चांगलं भाषण करायचे आणि त्या माध्यमातून त्यांना जनतेचा जो रिस्पॉन्स मिळायचा तो त्यांच्या भाषण कौशल्याच्या माध्यमातून आपण शिकलेला आहोत. तर मित्रांनो तुम्हाला पण अजून डिटेल्समध्ये चांगल्या प्रकारे राजकारणामध्ये काम करत असताना जर चांगलं राजकीय भाषण शिकायचं असेल तर शब्दरत्न भाषण अकॅडमीच्या 4 ठिकाणी ब्रांच आहेत, पुणे, मुंबई, नाशिक आणि छत्रपती संभाजीनगर. <coughs> या ठिकाणी तुम्ही भाषण कौशल्य कार्यशाळेमध्ये सहभागी होऊ शकता आणि वक्ता शब्दरत्नाच्या भाषेने बनू साथीने तुम्ही बनू शकता, हेच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. इथे थांबूया. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.